ना कोणीतरी येणार येणार ग. अ, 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 अ.
हा तुम्हाला पत्ते कमी हाय हाय हाय.
या कमया पोया हाय हाय हाय. आंघोळ करायला या बाई इथे बघ. आणि इकडं आहे ना आशूला आता बाहेर काढले चालासाठी, चालतंय. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and Chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आज आमची सकाळ जरा लेट झाली
सकाळी लवकर झाली बरं, तुमची लेट झाली.
म्हणून सगळ्यांना समजेल ना लेट म्हणजे लवकर. काय बेबी? हा बेबी चालली मालिश बेलिश करून आंघोळ करायला. या बाई इथे बघ. बार बाग असं केलंय.
झोप आले आम्हाला, झोप आले.
इकडे चैत्रालीची आंघोळ झाली काय?
चाली भले जुना कपडा असला शेवटी कसं कपड्यांवर ते
भले जुनं कपडा असलं. झालेली आहे आंघोळ चैत्रालीची. आणि इकडे बघा हा थोबार कौसा झालाय, आंबूड चांबूड झालाय. दवाखान्यात न्यायची बारी आली. ऐ ऐ ऐ ऐ आंबूड चांबूड थोबार झालाय. ना आता कोणीतरी येणार येणार गो, ना कोणीतरी येणार येणार गो. अ, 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 अ.
ए प्रिन्सिपल डायडा कसं
पिन्सू पिन्सू नाचूया आपण, नाचूया. ए कोणीतरी इकडे नाचून दाखवूया ना. ना कुणीतरी येणार येणार ग, ना कुणीतरी येणार येणार ग. <laughs> कोण येणार कोण कोण येणार? पहली रक्षाबंधन को भाई आएगा यार, मार खाने के लिए बहन आएगी. कौन आएगा? भाई आएगा बोलते हैं. मामी बोल रही है भाई आएगा, मम्मा का बोलते हैं भाई आएगा. पहला रक्षाबंधन को भाई आएगा या मार खाने के लिए बहन आएगी? चलो देखते अगले एपिसोड में आशू की डिलीवरी.
लगेच रक्षाबंधनाला राखी बांधून घेऊ.
<laughs> अरे तसा पण तो छोटा आहे ना रे. के बेबी
इथं आपला बॉय असता तर आपण बोललो असता गलवते गलवते गलवते.
लावून दे. तर चला बेबीची आंघोळ करून घेऊन दे बेबीला. मी पण आंघोळी करून घेतो. आशूला दवाखान्यात न्यायची आहे. तुम्ही बघत राहा, जर आज काय न्यूज असेल तर आजच भेटेल गुड न्यूज, नाहीतर उद्या.
आता उद्या
आज उद्या दोन दिवस ब्लॉग कंटिन्यू बघा एकदम. अरे वा, हेलो हेलो पार्सल. बेबीची आता आंघोळ चालू आहे. बेबीची मम्मीचा थोबार बघा.
ए बेबी, तेव्हा बेबीची आंघोली झाली ना, बेबी आली. बेबे ओ जा जा जा.
जा तुम्ही आंघोळ करा.
हो, मी जातो.
बाई आंघोळ करून बिरून झोपली. तर मी आता या सावतार असे, कारण की जेवल्यावर मी आता भांडी बिंडी घासल्यावर तयारी करेन. तर चलो, इकडे आता माझी भांडी वगैरे घासून झाली आणि मी घेतला आता अंडा राईस बनवायला. तर चलो ना, मी बनवला राईस मस्त गरम गरम आणि हे पण बसलो आणि इथं जेवायला चिल्ली भाकरी, थोडासा राईस दिला यांना पण. आणि एक त्या टी व्ही बघत बघत आम्ही पहिले जेवून घेत आहोत
लाईट उरवलं ढुसवणार आहे.
आणि त्यानंतर आम्ही तयारी करून जाऊ अंडूला आणायला. तर चलो.
अंडूला आणायला. आणि आत्ताच आहे ना बेबी, मी, बेबीची मम्मा आणि आतू रेडी झालो आणि निघलो आम्ही दवाखान्यात जायला. कुठे चाललो? आतूला दवाखान्यात घेऊन चाललोय आम्ही. कुठे चालले बेबी? आतूला दवाखान्यात घेऊन चालली ना तू? हा, आशूच्या पोटात जरा जास्त दुखायला लागला. आम्ही निघलो आता. हो बारबा, कोण आने वाला है? अंडू आने वाला है, अंडू आने वाला है. चला बेबडी, चलो तर चलते हम. आणि आम्हाला रस्त्यावरच मावशी भेटले.
मावशी भेटली आता ना वाटवला लावू मावशी भेटली रस्त्यावर.
ए मावशी भेटली, आई भेटली.
साडी मारता. ए
ही बघ.
साडी मारतो असं आमचं गाडी ए कुकडे, कुठे चालली तू? अगं बय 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 बय. ए कुकडे, ए कुकडे, कुकडे.
गाडी चालवतो सांग आईला, सांग गाडी चालवतो गाडी.
बरी बायला नाही आणली बाटी आम्ही येत होती. मी येता बोलतो नको मला टाइम ना बरं फिरायला. आता मला बघायची होती म्हणून भेटली की नाही इथं. तर मामूस तिकडे फोनावर फोन केला तर नुसतं ते त्याने रिक्षा पाहिजे ना क- टाकीवर जायला यायला त्याच्या मुला. ए कुट्टी, चला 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 चला.
हे
माकली
चालली रिक्षान, चालली रिक्षान अंकल के सोबत
रिक्षा करतो तू गेलो गेलो बिट्टो कशी पिलाल ती.
रिक्षान चालली. बेबीला गादी भेटली, गादी. <laughs> रिक्षा बेबीला गादी भेटली, कम्फर्टेबल सीट भेटला बोलत.
मग न बघ काय बोलतात ते.
चलो ये, चला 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 चला.
फोन कर जाऊन दे.
ना आता हॉस्पिटलला पोचलो आणि भाऊ त्याला भाऊंचं असं म्हणणं आहे का अजून जोरान लेबर पेन स्टार्ट झाला पाहिजे. तर आता सेकंड फ्लोअरवर आलतो आम्ही, आता चौथ्यावर चाललो कारण की इथे कोणच नाही. डायरेक्ट वरती मग डायरेक्ट नेतील आतमध्ये, ड्रेसिंग बिसिंग चेंज होईल आणि होईन फुलावाई. चलो, आम्ही आहे ना चौथ्या फ्लोअरवर येऊन आता इथं बसलो.
पतली कमरिया बोले हाय हाय हाय,
हा तुम्हाला पत्ते कमी.
या कमरिया बोले हाय हाय हाय.
हाय हाय हाय.
अरे तिकडे बघ, डोळा पडतो.
आणि मुद्दाम मुद्दाम नाटका झालं पोरांची. आणि इथं पिंशूबाई, मम्मी, मी, य भाऊ, ताई, अंडू आम्ही सगळे इथं बसलो म्हणताना.
इकडं आमची प्रिन्सूबाई उठलेली आहे. हा तो कसला तिकडे बघ या जांभळ देते की चाष्ट.
अरे अशी उभा अशी बसली अशी
टेन्शन मध्ये आली ती काय?
अशी हात तिला आतमध्ये नेलं.
काय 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 ना, बोल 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 ना, बोल बोल. बबडे ए उठला बघ, पाखरू हसतय ग.
झगडा झगडा झगडा
ओय, ओय, ओय. आणि आम्ही आहे ना पनवेलमधून निघलो आता आणि हिचा काय पार्सल होता तो पण घेतला.
पार्सल नव्हता आमचा, शूट आहे, पण आता तो उद्या कॅन्सल करीन मी, कारण की ताईना हॉस्पिटलला ऍडमिट केलं, मग उद्याचा
आमचा नाही हा, इच्छा
आमचा दोघींचा.
इच्छा ना इच्छा. मी आता
मेरे बत्तू का
सुंडो संड्या.
म्हणजे
काय ना संड्या. चला तर आता जातो घरी आम्ही, कारण की हिला अजून जेवण वगैरे पण बनवायचं आहे. मी जाणार रील बघत बसणार जरा.
भाकरी केली कोण आणि पोरीला कोण देईन भाकरी उजून बालतच होत बालतच होत झोपलेली का?
पोरगी झोपली ती बघ, ढूस झाले ढूस. जवशी इथून गेले माझ्या मांडीवर झोपून ती पार पनवेलला गेली. पनवेलशी तिच्या तिथे झोपलेली दवाखान्यानं अजून झोपलेलीच आहे ती.
आणि आम्ही घरी आलो आणि पप्पा बसलो पनवेलला. वा वा वा. आणि हे झिंगूर बघा, आता उठायची तयारी नाही.
जिपुडू जपाका जिबुडू जपाका. पावसान भिजायचा आपण, पावसान भिजायचा पावसान. हसत चेंडू साला हसतो कसं. पावसान भिजायचा पावसान, पावसान भिजवतो पावसान पावसान. हा हम्म हम्म हो. <laughs>
आणि इकडे ना मी पप्पांना देते आता जेवायला वाकट्यांशी आणि पापलेटांशी. आणि पप्पाही घेतली आहे पिंशूबाईला. या खा बघते येलू. आणि ये तयारी करताना, कारण की ये चाललं ना हॉस्पिटलला. तर मी पहिले जाते पप्पांना जेवण. चलो.
फ्रेश वगैरे झालो. दो बक्सा लिया. ए ए बाबड्या ए काही ना,
हा चल चल,
तिला भूक लागली. तर आता मी निघलो हॉस्पिटलला जायला. ए चल बाबू टाटा.
सावकाश जा.
हम्म चालेल.
येणार फोन करा.
ते दोन पोटल्या घेतले ना, चाललो. हो येणार असं तसं फोन करीन हॉस्पिटलला. डायरेक्ट हॉस्पिटलला जाऊन भेटू आपण. काय
आता जाऊ लवकर लवकर.
आता रात्री काय होतं त्याच्यावर अपलोड करण्याचा आहे ना डिसिजन. <laughs> डॉक्टरांनी सांगितले का रात्री पण डिलिव्हरी होऊ शकते, संध्याकाळी पण. संध्याकाळ तर होऊन गेली, तर रात्री कधी पण. तर तिथे गेल्यावर समजेल काय आहे, तर मी तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो. आणि जस्ट मी हॉस्पिटलमध्ये आल्यावर इकडे भाऊ बसल्या आणि इकडं असे तुझ्या इकडं आशू आहे, दिसते गे कसं वाटतंय? गारगार वाटतंय, चिकना दिसायला लागलो ना मी.
काला होता तो गोरा झाला आता.
मी विचार केला काय बोलतो बघू दे बरं.
काला असतं तर बोलले स्वतः गोरा झालास म्हणून.
मग गोला का दाव गोऱ्या व्हायच्या. आणि आशूचा इकडं आशूला या करून ठेवले, कारण की तिला इंजेक्शन देताना तर सलाईन मार्फत इंजेक्शन चाललाय, तर तिला आता कला येतात. डॉक्टर बोलतात दहा वाजेपर्यंत कदाचित घेतील तिला रूममध्ये, नाहीतर मग दहा वाजेपर्यंत बोलतात ना, दहा अजून लास्ट टाईम आहे. आणि इकडं आशूला लेबर रूममध्ये चालवले आता. इथे ना आम्ही पिझ्झा आणल्या खायला, आता ना भाऊ तिकडं बसल्या खायला. आणि इकडं आहे ना आशूला आता बाहेर काढले चालासाठी, चालतंय. भाऊ तिला चालवता नसते असते, असे हवा टाईटच झाली डायरेक्ट. कशी हवा टाईट झाली हिची. आणि आणि आम्ही बसल्या मोकाट, तिकडे मम्मी सा बसल्या, पाठीमागं मम्मीनं आत्या बसले, मी इथं बसले. हे चालतं बघू. आणि मी आलो होतो बाहेर फ्रुट्या न्यायला, आशूला फ्रुटी पाहिजे होती म्हणून. खालती मेडिकलला आलतो. मी मना दोन थंड फ्रुट्या घेतल्या, तिला तीन घेतल्या. आशूला बाहेर आणली परत,
हा आता
आता इंजेक्शन दिले डायरेक्ट.
दाबतोय ना हात.
त्याच्यावर नको जोर देव, त्या हातावर जोर नको देव.
सुई सुजलो जरा.
बघू जाते दहा उर्जा तो आता.
दिल्ली बान, दिल्ली बान बरं वेणी.
ते यांनी तिकडे नाही फक्त केस खूप चालतं ना, ते चालतं तिथे. हे केस पुरं ऐकतं ना.
दुष्ट.
जोराला पण तू बरोबर काय नाही ना?
बेकार.
ऐका ना,
चल मग चल.
ऐका.
चला आतमध्ये तिथे. आता आहे ना तिला डबल आतमध्ये नेले आशूला. आता डबल जर बाहेर काढले तर व्हिडिओ काढणार नाही मी, काही माझी हिंमत नाही. चैत्रालीच्या टायमाला पण बघला ना, आतमध्ये नव्हतो तेव्हा डेंजर is म्हणलं डेंजर. आता डायरेक्ट बेबी येईल ना तेव्हा व्हिडिओ काढीन. आता डायरेक्ट लय डेंजर ना करणार ना अवस्था.
आणि संध्याकाळी संध्याकाळी जावं तर
पोरगा आहे ही गोष्ट आपल्याला समजणार ना म्हणा, पण एक पोरीला एक बाईला माहिती असतं काय अवस्था होत ती.
आम्ही केरले बाबा.
तर माझ्या टायमाला मम्मीचा सी सेक्शन झालं ना मम्मी, माझ्या टायमाला सी सेक्शन झालता आणि आशूच्या टायमाला मम्मीचे नॉर्मल झाले.
तिथे दुसऱ्याला भेटलं म्हणून
ते सांगू शकते आपल्याला नाही हिंमत. मी आता व्हिडिओ काढणारच नाही आता. आता डायरेक्ट व्हिडिओ बेबी आल्यावली बारा वाजेपर्यंत बोलले ना ते, पण आता काय म्हणणं वाटतं बारा जास्त टाईम लागेल.
जास्त जसं डोळ्याला खोलल तसं ना.
हम्म.
काय?
बोला पण आता
तसं होईल.
बघू आता किती टाइम लागतं. बोलले ना डॉक्टर आज होईल, आज होईल बोलतात ना. आणि
बाहेर आल्यानंतर रडली आहे. वजन तीन किलो आहे. आत्ता मी तपासलंय, बाकी एकदम नॉर्मल आहे बाळ.
बेबी आली आमची बाहेर.
ओके.
आणि ही दुसरी प्रिन्सी हावरी साली, ही बघ कशी दुधुबीत करत कचा चाक चाक.
तिची बघ एक साईडला कशी तोंड आलं होतं ती बघ बघलं.
बघ ना, बघ बघ.
आणि ही दुसरी हावरी प्रिन्सी करून दूध पित <laughs> हावरा बाय. आणि आशूला पण आणले आता बाहेर. आणि इकडे भाऊ बेबी दाखवताना तिला. ए.